झालं. अहो मला पण समजतं सगळ्या गोष्टी. यूट्यूब किती दिवसाचं आहे, यूट्यूबचा काही भरोसा नाही आहे, कधीही बंद होऊ शकतो. एक खुशखबरी आहे, मला आहे ना यूट्यूबकडनं एक मेल आला आहे आणि मला बोलवलं आहे. सगळ्या लेडीजवरती येऊन थांबल्या. चावी माझ्याकडे आहे, हॉलची चावी. हे बघा बघ किती कल्ला ऐकायला येईल बघा. सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र.
शुभेच्छा तुम्ही ती मला
हा <laughs> तर आता वाजले आहे सकाळचे नऊ वाजले आहे.
शुभेच्छा
मावशी आल्या आहे आणि आज मला मला आज बघा तुम्ही पूर्ण. आणि लाडू काय बोलायचं तुला अजून काही?
शुभेच्छा तुम्ही ती मला.
हां, मी लाडूला मराठी शिकवते आहे बोलायला. माझी लाडू काही दिवसांनी मराठी बोलणार आहे, हो ना?
हा ना.
हो.
हो.
मराठी काय करताय, कसे आहात तुम्ही?
आई काय करताय? तुम्ही
<laughs> आणि हे सगळ्या ताईंसाठी आहे. हो बोल.
हो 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 ना.
हो ना? हो.
हो.
<laughs> माझ्या बच्चा ग.
मी बत्ताला
<laughs> ॲक्च्युली ना आता मी एका ठिकाणी चालले इथे. काल आम्ही गेलतो ना ते डान्स तुम्हाला बोलले, तर लाडूने काय त्याच्यामध्ये पार्टिसिपेट नाही केलं, कारण ती लहान आहे ना, तर ते नको बोलले, अजून पुढच्या वर्षी बघू म्हटले. आणि दुसरी गोष्ट, ते माझी जी फ्रेंड आहे ना वरती राहते, तिच्याकडे जिम्मेदारी आहे मुलींची. बस बाळाखाली. तिच्याकडे जिम्मेदारी आहे मुली मुलांची. ते प्रत्येकाचे पालक काय करताय, मुलं आणून सोडतात त्यांच्या घरी, मैत्रिणीच्या घरी. मग त्यांना ते डान्स शिकवायचे, तिच्याकडे तिने घेतले ते की मी शिकवाल मुलांना डान्स. तर ती आणि ती माझी जवळची मैत्रीण आहे, तर ती मला बोलली की तू मला हेल्प करायला ये, फक्त मुलं बाहेर जाणार नाही याची काळजी घ्यायची, फक्त बसून राहा, मी शिकवन मुलांना. कारण की काय ना, लहान लहान मुलं एखादं बाहेर गेला, चुकून कुठे गेला, त्यामुळे. आणि तिच्या घरी नाही आहे आज ते, एक हॉल दिला आहे आम्हाला सोसायटीने, तिथे मुलांची आम्ही प्रॅक्टिस घेणार आहे. आणि मी काही नाही करणार, फक्त मुलांवर लक्ष ठेवणार आहे. तर तिकडं चालली आहे म्हणून आवरलं आहे लवकर. तर चला मग.
चला मग.
<laughs> हे बघ बेल्ट काढला लाडू, बेल्ट का काढला मला?
चला मग.
<laughs> बदमाश, लय बदमाश आहे तू, बदमाश आहे तू, बदमाश.
बमाच ये बमाचे तो बाबा ने दो बमाच हम ये तो ये ना तो ये ना.
मी नाहीये, तू आहे ना. <laughs> हा, तुम्हाला एक खरं सांगते, लाडू आहे ना लाडू, जेवढी कॅमेऱ्यात सुंदर दिसते ना तेवढी ओरिजिनल जास्त सुंदर आहे. खरं सांगते मी, ओरिजिनल फार म्हणजे विचार करते, ही जर नसती तर माझं काय झालं असतं, मी तर एकदम एकटी एकटी पडले असते. आता मला असं वाटतं, म्हणजे देव जे करतो ना आपल्यासोबत ते कधी ना म्हणजे चांगलंच करतो देव आपल्यासोबत जे पण करतो. आणि मी देवाचे फार आभारी आहे, गणपती बाप्पाचे. त्यावेळेस मला वाटलं होतं मुलगा नाही झाला, वारस पाहिजे, हे पाहिजे, पण आता मी खरं नाही गणपती बाप्पाचे मी आभारी आहे. देवाने काहीतरी विचार करून मला मुलगी दिलेली असणार आहे. बरोबर आहे का नाही? मी बरोबर बोलते ना? तर मग आणि इतकी छान लेक आहे माझी बाई, खूप छान आहे ग माझं. सगळ्या लेडीजवरती येऊन थांबल्या. चावी माझ्याकडे आहे, हॉलची चावी. हे बघा बघ किती कल्ला ऐकायला येईल बघा. हे बघा आम्ही आलो आहे हॉलमध्ये. हे बघा बोरा बघा. तर आता पूर्ण रिहर्सल झाली आहे आणि आता मी घरी आली आहे. आणि आता मला घरी पण खूप कामं होती, तर मी पटकन घरी आले आहे आवरून सगळं. तर आता मी निघाले आहे. हे बघा मिक्सर रिपेअर करायला चालले. साहिलला नाही पाठवत कारण की त्याला ना इकडं काही माहीत नाही आहे ना, त्याच्यामुळे मीच चालले आहे. आणि थोडं बाहेर पावसाचं वातावरण पण झालं आहे. हे बघा मी जाळी लावलेली आहे इथे ना, वटवाघूळ येते ना खिडकीतनं, <laughs> मच्छर नाहीत वटवाघूळ येत. माझी एक मैत्रीण आली ती म्हणे अगं याला किती मोठे मोठे फाके आहे म्हणे, याच्यात मच्छर कसं काय थांबतील. हे बघा हे बघा तुम्ही म्हणलं अगं ती मच्छरची नाही वटवाघूळची जा. <laughs> ती पण हसायला लागली म्हणे आयो. म्हटलं ते वरती ना झाड आहे ना इकडं, ते असे वटवाघळ येतात घरामध्ये, मला फार भीती वाटते म्हणून ती जाळी लावली मी. <laughs> आणि ते दिसतंय खराब पण जाऊ दे काय होत त्याला. चला मग जाऊ नये. चला लाडूने चष्मा घातलाय बघा ना, इकडे बघ लाडो, चष्मा घडी हे बघा.
मम्मी मम्मा मम्मी मम्मी मी
हे पकड, मराठी बोल, मराठी असं पकड मम्मी, बोल बोल मराठी बोल, असं पकड. हा एकदम प्युअर मराठी बोल.
का का
असतात. बस बाळा चल. तर आता आम्ही निघालो आहे. हे बघा बसलोय रिक्षात.
मिकू गाय दागू दागू मी मम्मी का छोटा दागू.
काय बाळा? डॉगू, हा डॉग आहे डॉग, छोटं डॉगू आहे.
हाँ हाँ.
ओ अच्छा. चला रस्ता पूर्ण ओला आहे, पाऊस येतोय सारखा आणि गाडी स्लिप व्हायची भीती वाटते ना, म्हणून मी गाडी घेऊन नाही जात जास्त करून. त्याच्यामुळे ही आणि ही सोबत आहे लाडो, भीती वाटते ना म्हणून रिक्षात चालले. हे बघा. आणि दुर्गा पूजा असते ना नवरात्री, त्यावेळेस इकडं पूर्ण डेकोरेशन केलेलं असते, इतकी छान सजावट असते ना. हे बघा संगमनेरला पण रिक्षा आणि कोलकाताला पण रिक्षा. जे गोल आहे ना हे हॉटेल आहे, जाईल मी एखाद दिवशी तेव्हा व्हिडिओ बनवल.
तर आले आहे मी घरी आता जस्ट. मिक्सर रिपेअरला आहे ना, काही झालंच नव्हतं मिक्सरला. ते म्हणले त्याचे ते बटन आहे ना मिक्सरचं, ते बटन जळालं होतं. त्याच्या आतमधली वायरिंग वगैरे चांगली आहे, त्याच्यामुळे काही टाईम नाही लागला. फक्त बटन चेंज वगैरे करून घेतलं आणि आलो. आणि तर एक खुशखबरी आहे, ती तुम्हाला मला सांगायची आहे आणि मला वाटलं की मी तुमच्यासोबत शेअर करावा, कारण की माझं जे पण दिवसभरात जे माझ्यासोबत होतं ना ते सगळं तुम्हाला मी सांगत असते. आणि ती खुशखबरी अशी आहे ना की मला आहे ना यूट्यूबवरून मला मेल आलेला आहे. तर त्या मेलमध्ये असं लिहिलेलं आहे, म्हणजे इव्हेंट असतात यूट्यूबचे, तर त्या इव्हेंटसाठी मला मेल आला आहे. आणि त्या मेलमध्ये आहे ना की तुम्ही कुठल्या जागेवर तुम्ही म्हणजे कोलकाता, पुणे, दिल्ली असे ॲड्रेस आहे, तिथे तुम्ही सिलेक्ट करायचं आणि तिथे त्या ॲड्रेसवर तुम्ही त्या इव्हेंटला जाऊ शकता. आणि तिथे एकाला अलाउड असतं, ज्यांचे चॅनल आहे त्यांनाच फक्त अलाव असतं. तर तो मेल मला आलेला आहे. तर आता आत्ता होणार आहे ते इव्हेंट्स, तर अजून एक पंधरा दिवसांनी आहे. तर मी कोलकाता सजेस्ट केला आहे, कोलकातामध्ये आहे इथे, तिथे होणार आहे. तर आता कसं ना पुण्याला वगैरे तिकडं जाऊ नाही शकत ना मी, इथं आहे ते इथला ॲड्रेस दिला मी, त्याच्यामुळे बघूया त्याची तयारी काय करायची काय नाही काय नाही. मी सगळं तुमच्यासोबत शेअर करेल आणि मग मज्जा येणार, इव्हेंटला जाणार मी. <laughs> फार मी खुश आहे. आणि पहिल्यांदा मी कुठला इव्हेंट हे करणार आहे, मी अटेंड करणार आहे मी पहिल्यांदा. तर मी विचार करते मी की साडी वेअर करू का वन पीस वेअर करू या काय. मला तर असं वाटतं मी वन पीसच छानपैकी सुंदर घालूया. तर आता बघूया, तुम्हाला मी सगळ्या गोष्टी सांगलच. चला मग. फार सगळेजण बोलतात की यूट्यूब किती दिवसाचं आहे, जसं टिकटॉक बंद झालं. अहो मला पण समजतं सगळ्या गोष्टी, यूट्यूब किती दिवसाचं आहे, यूट्यूबचा काही भरोसा नाही आहे, कधीही बंद होऊ शकतं, हे होऊ शकतं, हे बरोबर आहे तुमचं म्हणणं, मला पटतं काय काय गोष्टी. टिकटॉक बंद झालं, इंस्टाग्राम आलं, बरोबर का नाही? तसंच यूट्यूब बंद झालं ना, दुसरं काहीतरी ॲप्लिकेशन येईनच ना. <laughs> आणि कधी लक्षात ठेवा, यूट्यूब जर बंद झालं आणि दुसरं कुठलं ॲप्लिकेशन जर आलं, आता तुम्हाला तर मी सापडणार नाही, बरोबर आहे का नाही?
मम्मी.
तर मला शोधायचं असेल तर फक्त Anita Devare Maharashtra एवढं सर्च. दुसरे पण मी कोणतंही ॲप्लिकेशन उघडलं ना तर Anita Devare Maharashtra माझं हेच असणार आहे आणि हीच माझी आयडेंटिटी असणार आहे कायमच. तर कुठलं <laughs> यूट्यूब बंद झालं ना आणि दुसरं काही आलं तर तिथं मी ना चॅनल ओपन करेन आणि Anita Devare Maharashtraच माझा आयडिया असणार आहे. ठीक आहे ना? म्हणजे तुम्हाला काही सांगून ठेवते तुम्हाला. <laughs> सकाळी बनवायला हरभरे भिजवते, त्यामध्ये काही भाजीलाच काही नाही आता. म्हटलं रोज रोज काय भाजी करायची, म्हटलं हरभरे भिजवून साहिलला आवडतात, फ्राय वगैरे करून दिले ना साहिलला आवडतात. हा कांदा मसाला आहे आणि हा टाकला आहे मी तेलात, हे बघा. आणि थोडंसं भात टाकायचं आहे आणि थोडं मीठ टाकायचं आहे. थोडं असं परतून घेतलं का मग टाकायचा उरलेला भात.
आणि हा इतका टेस्टी लागतो ना, एकदम मस्त. बघा करून एकदा. तरी केलेला भात आहे हा, दुपारचा आहे. आणि ना चटपटा लागतो, असं चटपटा वाटतं, मुलं फार आवडीने खातात. नाही टाकायचं, फक्त मीठ टाकायचं, तेल टाकायचं. आणि हा मसाला आहे बघा, एव्हरेस्ट चटपट कांदा लसूण मसाला. आणि सिंपल फ्राय भात, कांदा नाही, टोमॅटो नाही, काही नाही. असं एकदा करून बघा, फार तुम्हाला आवडेल बघा एकदा. आणि मला कमेंट करा आवडलं तर. तर हे बघा झटकेपट फ्राय राईस. तर माझ्या चॅनलवर तुम्हाला नेहमी छोट्याशा आणि छानशा रेसिपी बघायला भेटतील आणि ते पण झटकीपट. चला तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि धपा धपा शेअर करा.
जबरदस्त करा.
हां, चपाती खाती हे बघा.
हम्म.
<laughs> चला मग,
चला मग.
चला चला, <laughs> बाय.
चला चला. बाय.